लोकशाहीचं मंदिर म्हणवलं जाणारं विधान भवन पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आणि त्यात हाणामारी. महाराष्ट्र राजकारण सध्या WWEच्या मोडवर आले का? हातपाई, शिवीगाळ, ठिय्या आंदोलन हे नेते आहेत की मवाली? सत्ताधाऱ्यांचं माजलेलं राजकारण, विरोधकांचा संताप आणि पोलीस प्रशासनाचा गोंधळ, हे बघून तुम्ही म्हणाल, हा आपला महाराष्ट्र मुळीच नाही. महाराष्ट्राचं राजकारण कसं भरकटतंय, चला पाहूया. मागील काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात जो गोंधळ उडाला आहे, त्याने फक्त जनतेचं नव्हे तर लोकशाहीच्या प्रत्येक घटकाचं मन हेलावून टाकलं आहे. नेते म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो संयमी, समजूतदार आणि सभ्य चर्चेचा चेहरा. पण सध्या तेच नेते गुंडासारखे थेट हाणामारी करण्यासाठी सभागृहात उभे आहेत. या घटनेला सुरुवात झाली ती मंत्रालयाच्या कॅन्टीनमध्ये, जिथे आमदार संजय गायकवाड यांनी केवळ जेवण निकृष्ट होतं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला थेट लाताबुक्क्यांनी मारलं. ते म्हणाले, आम्ही पगार भरतो, आम्हाला दर्जेदार जेवण द्या. पण प्रश्न असा आहे, मारहाण हा उपाय आहे का? हाच तो लोकसेवक आहे का जो सामान्य माणसांसाठी न्याय मागतो? हे प्रकरण ताजं असतानाच अजून मोठा स्फोट झाला तो विधान भवनाच्या गेटवर. दोन आक्रमक आमदारांमध्ये जोरदार झटापट झाली. गोपीचंद पडळकर विरुद्ध जितेंद्र आव्हाड. शिवीगाळ, आरोप प्रत्यारोप आणि आता थेट एकमेकांना दिल्या जाणाऱ्या धमक्या. प्रकरण सुरू झालं एका क्षुल्लक गोष्टीवरून. पडळकरांची गाडी विधान भवनात येते तेव्हा आव्हाड आणि देशमुख या ठिकाणी उभे असताना गाडीचा दरवाजा लागल्याचा आरोप होतो आणि मग सुरू होतं चांगलीच शाब्दिक धुलाई. पडळकर म्हणतात, तुझ्या XXX मध्ये किती दम आहे, ये ना, मी एकटाच आहे, तुझ्यासारखी कुत्रे घेऊन फिरत नाही. त्यावर आव्हाडांचं प्रत्युत्तर, मी कोण आहे दाखवू का तुला? हा वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाला. नेहमीच आक्रमक भूमिकेत दिसणारे दोन्ही आमदार यावेळेस आणखी एक पाऊल पुढे गेले. पडळकर आव्हाड वाद तसाच थांबला नाही. दुसऱ्या दिवशी जितेंद्र आव्हाडांना अज्ञात नंबरवरून सतत कॉल्स येऊ लागले. आव्हाडांनी फोन उचलला नाही. मग सुरू झाली अश्लील मेसेज आणि थेट जीवे मारण्याची धमकी. तुला गाडीखालीच टाकायला पाहिजे होतं, साहेबांनी तसं केलं नाही. या धमक्यांमुळे राजकीय वातावरण आणखी तापलं. हे प्रकरण शांत होत नाही तोपर्यंत राडा झाला तो महाराष्ट्र विधान भवनाच्या लॉबीत. भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक आमने सामने आले आणि जे घडलं ते पाहून तुमचा विश्वास बसेल की नाही माहीत नाही, पण हाणामारी थेट फ्री स्टाईलने झाली.
आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख आणि पडळकर यांचे कट्टर समर्थक ऋषिकेश टकले यांच्यात तुफान बाचाबाची झाली. त्या बाचाबाचीचं रूप काही क्षणातच बदललं आणि थेट धक्काबुक्की, शिवीगाळ, धमक्या सुरू झाल्या. हे सगळं घडत होतं विधान भवनात, जिथे कायदे तयार होतात, जिथे राज्याचं भविष्य ठरतं. या हाणामारीनंतर जे घडलं त्याने आगीत तेल ओतलं. पोलिसांनी अटकेत घेतलं ते नितीन देशमुख यांना, म्हणजे मार खाणाऱ्याला, आणि मारणारा ऋषिकेश टकले मात्र मोकळा. जितेंद्र आव्हाड हे ऐकताच चांगलेच संतापले. त्याने थेट रात्री 12 वाजता पोलिसांच्या गाडीसमोर कार्यकर्त्यांसह ठिय्या आंदोलन केलं. एवढंच नाही तर पोलिसांची गाडी रोखली आणि त्याखाली जाऊन आडवे झाले. ज्याच्यावर मोक्का लागलेला आहे असे खुनाचे आरोपी विधान भवनात मोकळे फिरतात. पोलीस त्यांना तंबाखू मळून देतात आणि आमच्या कार्यकर्त्याला अटक, असा सवाल आव्हाड यांनी उचलून धरला. हा केवळ राजकीय आरोप नव्हता, ही होती राज्य यंत्रणेवरची विश्वासघाताची भावना. आव्हाड यांनी या प्रकरणी तातडीने कारवाईची मागणी विधानसभेत केली आहे. या प्रकरणावर राजकीय वर्तुळात प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपवर थेट आरोप केला आहे, तर भाजपच्या गोटातून अजून अधिक आक्रमक भूमिका घेतली जात आहे. शब्दांची मर्यादा ओलांडणारे आमदार, शिस्तीच्या नावाखाली गोंधळाचे राजकारण, या वादात खरं कोण आणि चुकीचं कोण हे ठरवणं आता तुमचं काम आहे. या प्रकरणात ज्या व्यक्तीवर सगळ्यात मोठा संशय आहे तो म्हणजे ऋषिकेश टकले. तो आहे गोपीचंद पडळकर यांच्या जय मल्हार क्रांती संघटनेचा सांगली जिल्हाध्यक्ष. राजकीयदृष्ट्या अतिशय सक्रिय, पण त्याचवेळी मोक्का अंतर्गत गुन्ह्यांचा आरोपी असल्याचं जितेंद्र आव्हाड म्हणतात. एक मोक्का लागलेला कार्यकर्ता विधान भवनात पोहोचतो, हाणामारी करतो आणि तरीही तो मोकळा राहतो, हेच सर्वात धोकादायक आहे. या सगळ्या राड्यावर कॉमेडियन कुणाल कामरांनीही निशाणा साधला. हम होंगे कामयाब या गाण्यावर विडंबन व्हिडिओ टाकून त्याने विधानभवनातील गोंधळाचा सरकारला तमाशा म्हटलं. तर दुसरीकडे रोहित पवार यांच्यासारख्या नेत्यांनी आव्हाडांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. संजय राऊत यांनी ही टोळी युद्ध आणि गँगवार असून ही महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाज आणणारी घटना आहे अशी टीका केली आणि महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवटच लागायला हवी, यांना हे राज्य नियंत्रणात ठेवता येत नाही अशी मागणी केली. आज केवळ सरकारी अधिकाऱ्यांनाच विधानभवनात प्रवेश असणार आहे, तर इतर व्यक्तींना विशेष परवानगीचं पत्र घेऊनच प्रवेश देण्यात येणार आहे. एकूणच या प्रकरणानं विरोधकांना सरकारवर टीकेचं नवीन हत्यार दिलंय. आज महाराष्ट्र विधानसभा म्हणजे केवळ कायद्याचं मंदिर राहिलेलं नाही, तिथे आता कोण किती जोरात मारतो याची स्पर्धा लागली आहे. नेते जर सभागृहात हात उचलू लागले, पोलीस जर मारणाऱ्यांना पाठीशी घालू लागले आणि सामान्य कार्यकर्तेच गुन्हेगार बनू लागले तर लोकशाहीला अर्थच उरत नाही. हाच का आपला महाराष्ट्र?
ज्याच्या संविधानाने सर्वांना समान न्याय दिला, की आता न्याय फक्त सत्तेच्या जवळच्यांनाच मिळणार? जर तुम्हाला वाटतं की हे चित्र चुकीचं आहे आणि याला विरोध व्हायलाच हवा, तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की द्या आणि सबस्क्राईब करून पुढील राजकीय सत्य शोधण्याच्या प्रवासात आमच्या सोबत राहा. कारण ही फक्त बातमी नाही, तर ही आमची लोकशाही आहे.